हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथे 1 कप मुगाची डाळ घेतली आहे, छान भिजत घातलेली आहे. 2-3 तास भिजत घातले आहे. त्यानंतर डाळ छान भिजलेली आहे. त्यामध्ये सर्व पाणी काढून टाकणार आहोत आणि आज आपण अगदी कुरकुरीत मुगाची भजी करणार आहोत. डाळीमधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे डाळ काढून घ्यायची आहे आणि थोडीशी 1 चम्मच डाळ हे बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. मिक्सरला कोरी असली म्हणजे ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक ही डाळ वाटायची नाही, अशी ओबडधोबड आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमच लाल तिखट, अर्धा पाव चमच आपल्याला हळद, त्यानंतर पाव चमच आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी इथे मिक्सरला थोडंसं धने आणि जिरे ओबडधोबड असे वाटून घेतले आहे. पाव चमच हे टाकून घ्यायचे आहे. चव छान येते यामुळे. किंवा तुमच्याकडे धने पावडर किंवा जिरे पावडर असेल ते पण तुम्ही इथे टाकू शकता पाव पाव चमचभर. त्यानंतर चमचा साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी थोडी 1 चम्मच मुगाची डाळ काढली होती ना, ते टाकून घ्यायचे आहे. आणि यामध्ये तुम्हाला इथे जे आपण हे भजे तळणार आहोत त्यामध्ये थोडं तेल यामध्ये टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, भजी कुरकुरीत होतात. हे दाखवायचं मी राहून गेलं, त्यामुळे हे ते स्किप झालं आहे. त्यामुळे हे टिप लक्षात ठेवायचे. भजी छान कुरकुरीत होतात. गॅसवर कढई ठेवली आहे, तेल छान गरम झालं आहे. त्यानंतर भजी गोल आकाराची किंवा या पद्धतीने हे भजी टाकून घ्यायचे आहे. छान थोड्या वेळासाठी याला एक साईडला होऊ द्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर याला टर्न करून घ्यायचं आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. कुरकुरीत आपली ही भजी तयार होतात. खायला अगदी चविष्ट आणि करायला तेवढी सोपी ही भजी आहे. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि हो, थोडी जरी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. हे छान मी तळून घेत आहे, बघू शकता झाले आहे, गोल्डन असा रंग आलेला आहे. त्यानंतर ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, आवाज बघू शकता तुम्ही, मी इथे आवाजासाठी थोडा दाखवलेला आहे. छान कुरकुरीत आपली ही भजी तयार होते. बघा या पद्धतीने हे आवाज बघा किती कुरकुरीत झालेली आहे आपली भजी. नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. याच पद्धतीने मी संपूर्ण भजी तळून घेत आहे.
कधी जर आपल्याला कुरकुरीत पदार्थ खायचा असला किंवा पावसाळ्याच्या दिवसात बाहेर पाऊस आणि गरमागरम भजी, आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी खातोच ना, तर या पद्धतीने एकदा मुगाची भजी नक्की या पावसाळ्यात ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर एक लाईक. याच पद्धतीने मी सर्व भजी आपले तळून घेतले आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत ही भजी सर्वांना आवडणार आहे. छान मी तळून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने छान अगदी कुरकुरीत झालेले आहे. चला तर मी काही भजी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे कशी कुरकुरीत झाली, आतमधून पण कुरकुरीत आणि बाहेरून पण कुरकुरीत अशी हे भजी बघा किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.